नमस्कार परिवार, मी प्रणव बनसोडे उर्फ पिके. आज महिन्यातला पहिला शनिवार, इव्हन या वर्षाचा पहिला शनिवार आणि gajhal pravinyaparivar आयोजित गझल सादरीकरण उपक्रमासाठी एक स्वरचित गझल सादर करतो. दैनिक एक शेर स्पर्धेतून झालेली ही गझल आहे, अनल ज्वाला वृत्तातली. शीर्षक आहे सहजासहजी. मला वाटले गाऊ गाणी सुरात एका, मला वाटले गाऊ गाणी सुरात एका, स्वप्नांमध्ये जगून घेऊ सुखात एका. कधीच नाही मिलाफ घडला उभयंतांचा, कधीच नाही मिलाफ घडला उभयंतांचा, कशी चुकामुक घडली आहे जगात एका. तार मनाची कधी न जुळली सहजासहजी, तार मनाची कधी न जुळली सहजासहजी, जरी सोबती दोघे जगले घरात एका. अशी अचानक विश्वासाला नजर लागली, अशी अचानक विश्वासाला नजर लागली, मग शंकेचे बीज उगवले मनात एका. आणि काय परीक्षा मग प्रेमाची तिच्या पहावी, काय परीक्षा मग प्रेमाची तिच्या पहावी, सवतीलाही दिली मान्यता क्षणात एका, सवतीलाही दिली मान्यता क्षणात एका. धन्यवाद.